नमस्कार मित्रांनो, राज्यातील येत्या खरीप हंगामापासून सर्व प्रकारच्या बियाण्याचे वितरण आणि विक्री यापुढे साथी या पोर्टलवरूनच होणार असल्याचे कृषी विभागाने माहिती दिली आहे. केंद्र शासनाने बियाण्याच्या उत्पादनापासून ते विक्रीपर्यंत साथी पोर्टलवर म्हणजे बियाणे प्रमाणीकरण, ट्रेसिबिलिटी आणि समग्र इन्व्हेंटरी याला साथी असे नाव दिले आहे. राज्यातील खरीप 2025 मधील हंगामापासून सर्व प्रकारच्या बियाण्याची विक्री आता साथी या पोर्टलवरून होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे मिळणार आहे आणि शेतकऱ्याची फसवणूक होण्यास प्रतिबंध येणार आहे. खरीपाची पेरणी करताना बऱ्याच शेतकऱ्याची फसवणूक झाल्याचे पाहायला मिळते. नामांकित कंपन्याचे बियाणे घेऊन सुद्धा ते बियाणे न उगवणे अथवा उगवल्यानंतरही खूप जास्त वाढ होणे आणि त्याला पीक न लागणे किंवा शेंगा न लागणे अशा प्रकारामुळे शासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. या पोर्टलवर तुम्ही बियाणे खरेदी केल्यानंतर जर ते बियाणे सदोष निघाले तर तुम्ही त्याच पोर्टलवर तशी तक्रार करू शकता आणि आपले नुकसानीचा दावा करू शकता. या सर्व सोयीमुळे या पोर्टलवर फक्त आणि फक्त दर्जेदार बियाणेच विक्रीला येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याची होणारी फसवणूक थांबणार आहे. देशातील सर्व बियाणे उत्पादक आणि विक्रेत्याची नोंद या पोर्टलवर करण्यात येणार असून तुम्हाला हवे त्या कंपनीचे बियाणे तुम्ही निवडू शकणार आहात. परराज्यातील बियाणेसुद्धा आपल्या महाराष्ट्रात विक्रीसाठी येते, त्यांचीसुद्धा नोंद या पोर्टलवर असणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी खूप पर्याय असणार आहेत. साथी प्रणालीमुळे बियाणे उद्योगात पारदर्शकता, सुसूत्रता आणि विश्वासार्हता निर्माण होणार आहे. राज्यातील सध्याच्या बियाणे वितरण प्रणालीमध्ये 70 ते 80% योगदान हे सत्यप्रत बियाण्यांचे असून यामध्ये खाजगी बियाणे उत्पादक कंपन्यांना संशोधित पिकाच्या वाणाचा वाटा हा सर्वाधिक आहे. या पोर्टलमुळे बियाणे उत्पादक कंपन्या, विक्रेते आणि वितरक यांच्यातील समन्वय वाढून डिजिटल प्रणालीमुळे सर्व संबंधित घटक एका प्लॅटफॉर्मवर आल्यामुळे व्यवस्थापन सोपे जाणार आहे. बनावट बियाणे अथवा कालबाह्य बियाणे किंवा अनधिकृत बियाण्याच्या विक्रीमुळे होणारे नुकसान आता टाळता येणार आहे. बियाण्याच्या बॅगला दिलेल्या टॅगच्या माध्यमातून बियाणे कोठून आले आणि वितरणाची माहिती समजणार आहे. आतापर्यंत 986 बियाणे उत्पादक कंपन्या या पोर्टलवर आल्या आहेत, तर 209 बीज प्रक्रिया केंद्रे याला जोडण्यात आली आहेत. तसेच राज्यातील बियाणे विक्री करणाऱ्या दुकानदाराचीही या पोर्टलवर नोंद झाली आहे. धन्यवाद.